देव देवळात आहे, देव दगडात आहे, देव निसर्गात आहे, देव झाडांमध्ये सुद्धा आहे. म्हणून व्यवस्थित प्रकारे आपण झाडे लावली पाहिजेत आणि ती झाडे जगवली पाहिजेत. अशाच प्रकारचा संदेश देणारा एक वृक्षरूपी गणेश आज लातूरमध्ये अंबेजोगाई रोड ST वर्कशॉपच्या समोर मला दिसला आणि क्षणासाठी मी त्या ठिकाणी थांबलो. बघा मित्रांनो, खरं पाहिलं तर या झाडांमधून आपल्याला प्राणवायू मिळतो, म्हणजे ते एक प्रकारे आपले ईश्वर आहेत. आणि या झाडांचं रूप म्हणजेच ईश्वराचं रूप आणि ईश्वराचं रूप म्हणजेच झाडांचं रूप. त्यामुळेच Green latur वृक्ष फाउंडेशनतर्फे हा जो एक प्रयत्न आहे तो खरंच वाखाणण्याजोगा आहे. झाडे लावा, झाडे जगवा, झाडांची काळजी घ्या, त्यांना तोडू नका. उन्हाळ्यात झाडांना पाणी पाजा, म्हणजे ते आपल्याला नंतर प्राणवायू पाजतील. अशा प्रकारचा मोलाचा सल्ला आपल्याला देणारा हा गणेश, हा श्री गणेश नक्कीच तुम्हा आम्हा सर्वांनाच आपल्या आयुष्यामध्ये या वृक्षांवर प्रेम करायला शिकवेल, या वृक्षांची काळजी घ्यायला शिकवेल, या वृक्षांचं महत्त्व आपल्याला समजून सांगायला नक्कीच शिकवेल आणि नक्कीच आपल्याला या वृक्षांना लावण्याची, या वृक्षांना जगवण्याची, या वृक्षांचं संवर्धन करण्याची आपल्याला सद्बुद्धी हा श्री गणेशा देईल अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करतो. नक्कीच आपणही आपल्या मुलांना मोठे मोठे गणपती दाखवण्यासाठी बाहेर नेतो, परंतु अशा प्रकारचे नाविन्यपूर्ण गणपतीच्या मूर्त्यासुद्धा दाखवा, जेणेकरून त्यांना या पर्यावरणाविषयी, या निसर्गाविषयी एक आपुलकीची, प्रेमाची भावना निर्माण होईल आणि तेही पर्यावरणावर प्रेम करायला लागतील. धन्यवाद.